नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज बघा मी केकचे व्हिडिओ घेऊन आलेला आहे. हा व्हिडिओ जुनाच आहे. एकाच दिवशी मला 4 ऑर्डर आलेल्या आहे. मी त्या बघा कशा डिझाईन बनवल्या आहे एकदम सोप्या पद्धतीने. तुम्हाला मी एक एक इथे डिझाईन दाखवत आहे. बघा इथं पूर्ण माझे केक झालेले होते. इथं पहिला आहे पायनॅपल 1 kgचा आहे तो. बघा ती डिझाईन तुम्हाला कशी वाटते ती नक्की कमेंट करून सांगा. आणि दुसरी डिझाईन होती ती पण पायनॅपल होती, रसमलाई होती आणि चॉकलेट होता. अशा 4 एकाच दिवशी आलेल्या मला ऑर्डर. आता हा बघा दुसरा चॉकलेट, हा हाफ केजीचा होता. ह्याची एकदम सिंपल अशी डिझाईन बनवलेली मी. दुसरा हा होता तो रसमलाई होता, तो पण हाफ केजी होता. आणि हा आहे पायनॅपलच, हा पण 1 kgचा होता. असे मिळून मला बघा हे 4 केकच्या ऑर्डर आलेल्या. मी ह्या मस्त अशा पूर्ण केल्या. त्यानंतर त्याला मी वरती डेकोरेशन करायला घेतलं. त्याच्यानंतर वरती चेरी लावली. चेरी लावल्यावर अजून केकला छान लूक येतो. आणि हे मी सगळे घरी बनवलेले आहेत. तुम्हाला या डिझाईन कशा वाटल्या आणि तुम्हाला नवीन कोणता अजून कोणता केक बघायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या भागातून बघता हे पण नक्की कमेंट करा, म्हणजे मला समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. अशा प्रकारे बघा मी व्यवस्थित छान लावत होते, छान दिसतील अशा. आणि चेरी लावल्यानंतर केकला अजून लुक छान येतो. रसमलाई आणि पायनॅपल चॉकलेट असे हे तिन्ही फ्लेवर बनवून झाले होते. बघा वेगवेगळी डिझाईन आहे. आणि होममेड म्हटलं की साईज पण मोठी येते आणि वजन पण जास्त असतं. एक्झॅक्ट आपण माप घेत नाही. आणि तुम्हाला हे केक कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता तुम्ही आता केकला कसा छान असा लुक आलेला आहे. इथं सगळं डेकोरेशन झालं आहे माझं, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.